काय सांगाल, आज मोर्चा होता मंत्रालयावर, आपण निघाला होता, काय सांगाल?
सर्वप्रथम मी या राज्य शासनाची जाहीर निषेध व्यक्त करत होतो यासाठी की या सर्व आदिवासी आदिवासी महिलांना हंडाभर पाण्यासाठी मुंबईला जावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं, हे यासाठी निंदनीय बाब आहे. आज आम्ही एल्गार कसे संघाच्या वतीने जे आंदोलन सुरू केलं होतं आणि आम्ही मंत्रालयाकडे जाऊन आमच्या या मागण्या त्या मान्य करणार मागणी करणार होतो. मात्र या आम्ही ते आंदोलनाला सुरुवात करताना जिल्ह्याचे पाणीपुरवठ्याचे अधिकारी, तहसीलदार साहेब, पोलीस डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र घेऊन तहसीलदारांचे प्रतिनिधी आले आणि उद्या 4 वाजता या पाणीपुरवठ्याच्या संदर्भात, टंचाई संदर्भात, जलजीवनमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात, ठेकेदारांवरती कारवाई करण्याच्या संदर्भात, त्यांना काळ्या यादीत टाकण्याच्या संदर्भात आणि वन विभागाच्या काही हलगर्जीपणामुळे काही योजना प्रलंबित आहेत, त्या योजना पूर्ण करून घेण्याबाबतची बैठक, एक संयुक्त बैठक, आदिवासी विभाग, इरिगेशन डिपार्टमेंट, MSCB, forest विभाग या सर्वांची एक संयुक्त बैठक माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या 4 वाजता आयोजित केले. त्यामुळे आम्ही हे जे आमचं आजचं आंदोलन जे होतं हंडा मोर्चा, तो आम्ही तात्पुरता 2 दिवसासाठी स्थगित करतोय. 2 दिवसानंतर आमचं झालं नाही तर आम्ही पुन्हा कुणालाही न कळवता, कुठल्या शासनाला किंवा प्रशासनाला, पोलिसांना न कळवता आम्ही मुंबई गाठणार. अभियंता आले होते आणि त्यांनी लेखी दिलं की उद्या ही बैठक जी आयोजित केली होती आणि त्यांनी सांगितलं की आम्ही काही ठेकेदारांना नोटिसा बजावलेल्या आहेत, काही ठेकेदारांनी कारवाई पण केली, त्याचं डॉक्युमेंट ते देत आहे. आता काही ठेकेदारांना आर्थिक दंड देखील वसूल केलेला आहे असं त्यांनी सांगलेलं आहे. आणि उद्या त्या बैठकीमध्ये आमचं समाधान झालं नाही तर आम्ही जे मुंबईला जाणारं जे पाणी आहे, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय आणि सरकारला इशारा देतोय, मी पोलीस डिपार्टमेंटला इशारा देतोय की आम्ही यानंतर कोणालाही कळवणार नाही आणि मुंबईला जाणारा जो पाणी पुरवठा आहे तो आम्ही कोणत्याही क्षणी तो आम्ही थांबवू आणि आमचं आंदोलन अधिक तीव्र करू.